गारगोटीपासून 30 किलोमीटर अंतरावर मधाचे गाव पाटगाव हे गाव आहे आणि या गावामध्ये प्रवेश केल्यानंतर उजवीकडे आपल्याला पाटगाव डॅम म्हणजे पाटगाव धरण दिसतं आणि हे धरण मातीचं धरण आहे, परंतु इथे आपल्याला धरणाच्या भिंतीवर जाता येतं. आम्ही पाटगाव गावाच्या ह्या सहलीसाठी आलेलो आहोत आणि आम्ही समोर हे धरणाच्या भिंतीवरून आता आम्ही साधारण एक अर्धा किलोमीटर पुढं जायचं ठरवलं. आकाश सर्वत्र काळ्या ढगांनी भरून आलेलं होतं आणि पावसाची दाट शक्यता होती. तरीही आम्ही सर्व सिनियर सिटीजन एवढ्या उत्साहात होतो की आम्हाला पुढे जायची उत्सुकता होती आणि पुढं काय आहे आणि हे धरणाचं बॅकवॉटर आणि इथलं वातावरण, सुंदर असा गार वारा सुटलेला होता आणि जरी ढग आले असले तरी पण आम्ही आमचं हे धरण पाहायचं थांबवलं नाही. आम्ही साधारण एक अर्धा किलोमीटर गेल्यानंतर आम्ही त्या धरणाच्या भिंतीवर थांबलो आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की आता इथं आपण आपल्या ग्रुपचे फोटो वगैरे घ्यायचे आणि या वातावरणाचा लाभ घ्यायचा आणि एक प्रकारचं उत्साही वातावरण होतं. त्यामुळं आम्ही सर्वजण तिथे वाट पाहत बसलेले होतो. काही लोक मागे राहिलेले होते आणि पाऊस तर येण्याची भीती होती मनात, पावसात आपण भिजू का काय असं वाटत होतं. तरी पण थोडा वेळ आम्हाला पावसाने चांगली साथ दिली. पाऊस आला नाही आणि आम्ही मग सर्वांनी तिथे एकत्र जमल्यानंतर त्या धरणाच्या भिंतीवर आम्ही सर्वांनी ग्रुप फोटो काढले आणि अजूनही काही लोक मागे रेंगाळत हळूहळू येत होते, तर त्यांची पण आम्ही वाट पाहत बसलो आणि नंतर आम्ही तिथे आल्यानंतर सगळे ग्रुप फोटो काढले. ग्रुप फोटो काढून झाल्यानंतर आमच्यातल्या काही लोकांना पिक्चरच्या गाण्यावर डान्स करायची इच्छा झाली आणि खरोखरच एक आपण हाही प्रकार करून पाहायला हरकत नाही म्हणून आम्ही थोडासा पिक्चरच्या गाण्यावर डान्स केला आणि खरोखरच एक उत्साही आनंदाचं वातावरण होतं.
पाऊस आलेला आहे. हा पाऊस आलेला आहे.
आता तर नक्कीच पाऊस पडणार या भीतीने आणि आपण भिजू की काय असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही परत गाडीकडे जायचं ठरवलं. अक्षरशः काही जण पावसात भिजू नये म्हणून पळत पळत होते, काही लोकांच्याजवळ छत्र्या होत्या, तरी पण आम्ही सर्वजण कमीत कमी भिजण्याचा प्रयत्न करत होतो आणि पावसाच्या सुंदर अशा सरी अंगावर घेत थोडा त्यातून आनंदही घेत होतो. तसेच हा पावसाचा शिडकावा, पाण्याचा शिडकावा एक प्रकारचा उत्साह देऊन जात होता आणि अशा वातावरणात आम्ही परत गाडीकडे चाललेलो होतो आणि नंतर आम्ही गाडीमध्ये बसून पाटगाव गावाकडे जाणार होतो. तर असा हा पाटगावचा डॅम पाहण्याचा जो एक अनुभव आमचा होता तो खूपच सुखद असा अनुभव आम्हा सर्वांना मिळाला आणि त्यामुळे आम्ही लोकांनासुद्धा असा मी सुचवू इच्छितो की जर आपण पाटगावला गेलात तर आपण नक्की हे पाटगावचा डॅम पहा, तिथे त्या वातावरणाचा आनंद घ्या आणि हा एक अनुभव, एक वेगळाच अनुभव आपल्याला अनुभवायला मिळतो, तर त्याचा आपण नक्कीच आनंद घ्यावा. आपल्याला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण आमचे VSK Paryatan channel subscribe करा व इतरांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.